नमस्कार मित्रांनो मित्रांनो विधानसभा दोन हजार चोवीस या निमित्तानं आपण लातूर जिल्ह्यामधील संपूर्ण औसा मतदारसंघामध्ये आपण यात्रा करत आहोत आणि आज आपण आपली यात्रा घेऊन याकतपूर औसा मतदारसंघातलं गाव आहे, या गावी जाणार आहोत. त्या गावात जाऊन आपण त्या गावातील जी कोणी ज्येष्ठ मंडळी असतील आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. विकासाच्या गोष्टी काय झालेल्या आहेत त्या गावामध्ये त्यांना विचारणार आहोत. गावच्या काय समस्या असणार आहेत त्या समस्यांवरती आपण बोलणार आहोत. चला तर मित्रांनो, आपण आपली आपली यात्रा जी आहे ती याकतपूर या गावाला घेऊन अभिमन्यू पवार साहेब यांना टक्कर देणारा, टसल देणारा किंवा चुरस देणारा नेता तुम्ही तुमच्या औसा मतदारसंघामध्ये कोण बघताय?
घेऊन जाऊया. दिनकर माने.
दिनकरराव माने साहेब. अ, आपला प्रश्न हा असणार आहे पुढचा की अभिमन्यू पवार साहेबाच्या कार्यकालामध्ये मागे पाच वर्षामध्ये विकास कामं कशी झालीत आणि कोणती झाल्यात?
झालेत शेतरस्ते झाले तर बागायत वाढले, आंब्याच्या बागावाल्यात परत जनावराला गोटे दिले, तर परत गावातले बी आमच्या वैयक्तिक सांगतो, आमच्या गावातले रस्ते हो काही कामही त्यांच्याच काळात झाले.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
हे ते
थोडक्यात काय तर रस्त्याच्या बाबतीमध्ये तुम्ही एकदम समाधानी आहात गाव पातळीवरती. इतर काय प्रश्न समस्या असतील गावातल्या?
समस्या म्हणजे हो का काय झाले आता अ, ती सरपंचाचं असो, कुणाचा असो ना आमदाराचा असो, काय बी असो, जिम तयार होईल नाही. जिम देतो म्हणजे जिम तालीम पाहिजे पोरवाला, एक पोरासाठी व्यायामशाळा हे ते पाहिजे, बस वाचनालय न्यू पाहिजे.
हम्म, गावामध्ये हां चालेल हां हां म्हणजे येणाऱ्या काळामध्ये जे कोणी आपल्या गावामध्ये नेते लोक येतील त्यांच्याकडे तुमची मागणी हीच असणार आहे की गावासाठी एक तालीम झाली पाहिजे, व्यायाम झाला झाली पाहिजे, वाचनालय.
व्यायामशाळा, हां, तालीम व्यायामशाळा पोरवाला आणि वाचनालय.
वाचनालय तर प्रत्येक गाव गाव तिथं वाचनालय आहे आपल्या गावात.
हा हो, पण जागा कमी पडलेली, अपुरी होती.
हां जागा कमी पडत आहे, अपुरी जागा आहे, तर तुम्ही मग मागणी करणार हा, वाचनालयाची.
हं.
अ, इतर दुसरी कामं आता आणखी काय कामं असणार आहेत?
आणखी काय हेच अं, बेरोजगाराला काहीतरी संधी द्यावं, काहीतरी प्रोजेक्ट आणावं तालुक्यात, एवढंच.
हां चला, एक शेतकरी म्हणून एक समस्या, काय समस्या आहेत शेतकरी म्हणलात तर विचारलं तर?
शेतकऱ्याला काय आता रस्ते तर झाले तर, पण फक्त कसं आहे जरा सोयाबीनला भाव वाढवावं.
हम्म, हम्म. शेतकरी रस्ते झालेत म्हणजे शेताच्या बा पूर्ण बांधापर्यंत रस्ते झालेत, वाहन चालत जात आहेत सध्या,
वाहन जाऊ लागले हं. फक्त जरा सोयाबीनला ह्याला त्याला शेतीमालाला भाव वाढवून द्यावं.
शेतमालाला भाव हवा आहे. आणखी दुसऱ्या गोष्टी शेत शेतकरी म्हणून आणि काय समस्या वगैरे तुमच्या?
आणि काय नाही, एवढंच आकर्षण.
थोडक्यात समाधान आहे शेतकरी म्हणून. एक आणि एक लास्ट प्रश्नाकडे येऊया आपण. एक कौटुंबिक पातळीवरती विचार केला तर सरकारने एक लाडकी बहीण योजना आणलेली आहे, या योजनेकडे तुम्ही कसं बघता?
चांगला आहे ना निर्णय.
योजना चांगली आहे
कसं आहे, गरीब गुराला मदत मिळाली तेवढीच हजार पाचशे काय का होईना, पण चांगली गोष्ट.
असं म्हणायला लागलेत विरोधक की ही योजना लोकसभेच्या निवडणुकीमध्ये झालेला पराभव लक्षात घेऊन.
नाही, ते काय का नाही नाही काय का होना, पराभव हो ना आपलं विजय हो, ते तसं देणं घेणं आपण जे गरीब गुराला त्याचा फायदाच होलेला आहे.
हम्म. आणखी एक सामाजिक प्रश्न म्हणला तर मराठा आरक्षण हा एक मुद्दा स- पूर्ण त्याला घेरलं जातं या मुद्द्यावरती. या मुद्द्याकडे पवार साहेबांची भूमिका काय असं तुम्हाला वाटतंय?
नाही, सहकार्य केलं पाहिजे.
सहकार्य केलं पाहिजे. सहकार्य होत आहे का पवार साहेबांचं?
होते होते.
व्हायला लागले. ठीक आहे, एक लास्ट प्रश्न विचारूया. जिंकून येणारा चेहरा तुम्हाला कोण वाटतोय?
आता काहीच सांगता येत नाही. आता सीट जर माने साहेबाला भेटली तर टप चालेल,
हम्म. टप चालणार आहे.
दुसरं कोणाला जर तिकीट भेटलं तर वन वे, तर वन वे पवार साहेब.
म्हणजे श्री शल्याप्पा उडगे साहेब आहेत, म्हणजे दिनकर माने साहेबांना जर सीट भेटली तर टप जाणार आहे.
तर टप जाते, फिफ्टी काटाच तेच.
का टप जाणार आहे? कारण प दिनकर माने साहेबाचं काम कसे होते मागील दहा वर्ष? जर त्यांची कामं चांगली होती.
नाही, चांगले त्यांचे कामं चांगले आहेत. त्यांचे कामला तर गरीब गोराच्या हक्काला कधी धावून अर्ध्या रात्री फोन उचललेला माणूस आहे ती, कधी त्यांचं काम चांगलं.
हम्म, हम्म. एक वैयक्तिक पातळीवरती कधी त्यांना कॉल केला का तुम्ही दिनकर माने साहेबांना?
मी काय नाही, पण वडिलांनी केली, मी लहान होतो.
वडिलांनी केले, कामं झालेले आहेत?
नाही, बिलकुल झाले.
बिलकुल झाले आहेत. म्हणजे जर दिनकर माने साहेब जर चेहरा भेटला अ, विरोधक तर टसल होणार आहे. अभिमन्यू पवार साहेबांना टसल देणारा चेहरा व्यक्तिमत्व तुम्ही कोण बघताय?
बिलकुल.
महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही सर्वसामान्य व्यक्ती आहो, शेतकरी आहो, आम्ही टसन देणारा व्यक्ती पाहत नाहो.
हम्म. हं. हम्म.
आम्ही विकास ज्यांनी करते ती व्यक्ती बघता.
हम्म.
महत्त्वाची गोष्ट म्हणजे बरं का.
हं, हं.
आणि त्याच्यामध्ये अभि पण अभिमन्यू पवार साहेबांनी असं काम केलेत की अशी कामगिरी केलेत की रस्त्यात रस्ते असो, कुठलेही काम असो, व्यवस्थित आणि सुरळीत जनतेचं सगळे त्यांनी कामं व्यवस्थित केलेत. याच्या व्यतिरिक्त मी काय बोलू शकत नाही बस.
थोडक्यात काय तर तुम्हाला टसल देणारा चेहरा कोण दिसत नाही समोर त्यांच्या?
नाही नाही, अभिमन्यू पवार साहेब एकदम नंबर एक, कामगिरी नंबर एक आहे, नंबर एक.
नंबर एक कामगिरी नंबर एक आहे. मराठा आरक्षणावरती त्यांची काय भूमिका आहे? तर त्या मुद्द्यावर त्यांना खूप खेचलं जाते, तुम्हाला काय वाटतंय? मराठा आरक्षण, मराठ्याला आरक्षण भेटावं का?
नाही, कसं आहे, आपण मी स्वतः मराठा आहो, मराठा समाजामधून आहो.
हम्म.
त्याच्या ह्या बाबतीत मी काय बोलू शकत नाही.
हम्म.
कसं असते ह्या ह्या बाबतीत जर मी बोललो तर वेडवाकडं कसं होते, लोकांचा गैरसमज होते.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे ह्या बाबतीत मी ह्या विषयामध्ये मी काही बोलू शकत नाही.
चालते, काय हरकत नाही. जिंकून येणारा चेहरा चेहरा तुम्ही कोण बघताय?
अभिमन्यू पवार साहेब ऑलवेज.
अभिमन्यू पवार आलवेज. ठीक आहे दादा, अभिमन्यू पवार साहेब यांना टसल देणारं व्यक्तिमत्व चेहरा तुम्ही कोण बघताय?
कोण कोण आहे तर
आपल्या इथं बघा श्री शैल्याप्पा उडगे साहेब आहेत, दिनकर माने साहेब आहेत, पुन्हा सोमवंशी साहेब आहेत, संतोषभाऊ सोमवंशी साहेब आहेत. तुम्ही कोण बघताय यांच्यापैकी? तीन चेहरे आहेत आपल्या समोर, तुम्हाला काय वाटते कोण टसल देईल?
तर ठसल तर यांची कामं चांगले आहेत, कामं चांगले केलेले त्यांनी. ठसल तर काय सांगता येत नाही.
टसल काय म्हणजे थोडक्यात चेहरा कामं.
कामावर आहे आता माणसं बघतील लोक का कामं बी भरपूर केले ना.
अभिमन्यू पवार साहेबांची कामं झालेली आहेत, भरपूर झालेले आहेत.
हं, भरपूर कामं. होय, भरपूर कामं केले ते.
कोणती कोणती कामं झालेत?
रस्त्याचे केले, नाल्याचे केले, कोट्याचे केले, शिवरस्त्याचे केले, विहिरीचे केले, भरपूर भरपूर. एक नाही काम, बरेच कामं केले.
बरेच कामं झालेले आहेत.
हं.
थोडक्यात काय तर त्यांच्या कामामुळं पुढे तुम्हाला चेहरा दिसत नाही,
कामामुळं पुढं थोडी अडचणी येणार आहेत काय.
अडचण येणार आहे.
हं, कामं भरपूर केले त्यांनी.
मराठा आरक्षण हा एक मुद्दा खूप जोर धरलेला आहे, त्यांना या मुद्द्यामुळे भरपूर ठिकाणी घेरलं जाते. तुम्हाला काय वाटतं त्यांची काय भूमिका आहे किंवा तुम्हाला काय वाटते मराठाला आरक्षण भेटलं पाहिजे का?
आरक्षण तर भेटणारच आहे की, त्यात काय वाद आहे का?
हम्म, हम्म.
हं, आरक्षण तर भेटणारच आहे.
साहेबांची काय भूमिका वाटते तुम्हाला?
भेटेल ना उद्या.
अभिमन्यू पवार साहेबांची काय भूमिका आहे या मुद्द्यावरती, तुम्हाला काय वाटतं?
भेटते आरक्षण, मिळवून देतील, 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 देतील.
आरक्षण भेट अभिमन्यू पवार असं म्हणलं जातं की ते आ- आरक्षणाच्या बाबतीमध्ये मराठ्यांच्या या बाबतीमध्ये विरोधात आहेत.
नाही असं होत.
नाही तसं काही नाही.
नाही होत.
ठीक आहे, चालतंय.
आरक्षण भेटतं.
आरक्षण भेटणार मनोजदादा जरांगे साहेब यांच्या नेतृत्वाखाली
नवीन येणाऱ्याला भेटणार नाही, थोडा त्रास होईल, पण ह्यांना मिळते, भेटते, भेटते.
त्यांना मिळणार, विश्वास आहे थोडक्यात. ठीक आहे, एक लास्ट प्रश्न विचारून शेवट करतोय. या निवडणुकीमध्ये औसा मतदारसंघातून अभिमन्यू पवार साहेबांची जिंकून येण्याचे चान्सेस किती आहेत? जिंकून येण्याचे चान्सेस किती आहेत अभिमन्यू पवार साहेबांचे?
भरपूर आहेत, भरपूर चान्स.
भरपूर चान्सेस आहेत. ठीक आहे, चालतंय का? ठीक आहे मित्रांनो, आणखी गावातली. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, अभिमन्यू पवार साहेब यांच्याबरोबर फाईट देणार नेतृत्व त्यांच्या विरोधामध्ये तुम्ही कोण बघता येणाऱ्या निवडणुकीमध्ये?
अ, शैलेश दादा.
शैलेश दादा, श्री शैलेश दादा उडगे साहेब.
हां, शिशिल्या.
ठीक आहे. दिनकर माने साहेब, संतोष भाऊ सोमवंशी साहेब यांच्याकडे कसं बघताय?
अगोदर पण ते सत्तेत होते म्हणा, यो योग्य ते म ह्याच्यामध्ये काम केलेलं आहे त्यांनी पण.
हां, तर तुमच्या तालुक्याला भरपूर आमदार येऊन गेले.
हं.
तर आता अभिमन्यू पवार साहेबांचा काळ चालू आहे, मागं बसवराज पाटील साहेबांचा होता, त्याच्या अगोदर दिनकर माने साहेब होते. कसं वाटले तुम्हाला, आठवते का दिनकर माने साहेबांचा काळ?
दिनकर साहेबाचा काळ थोडा योग्य वाटला नाही, जसं अभिमन्यू पवार साहेबाचा वाटला तसा मला.
अभिमन्यू पवार साहेबांचा सहयोग वाटला. त्यावेळेस थोडं सोशल मीडिया वगैरे नव्हतं, माध्यमं नव्हते, त्यामुळे त्यांच्या कामाचा कदाचित प्रसार प्रचार प्रसार झाला नसेल.
सोशल मीडिया नव्हती त्यावेळेस. हां, प्रचार झाला पण कमी झाला, म्हणजे सोशल मीडिया वगैरे काही नव्हतं ना त्यावेळेस.
पण एक माणूस व्यक्तिमत्व वगैरे ऐकून
तर योग्य माणूस आहे.
कधी केलाय का साहेबांना फोन, दिनकर माने साहेबांना कॉल वगैरे?
अशात नाही कधी कामच पडलं नाही आपलं.
नाही काम पडलं. ठीक आहे. दोन्ही साहेबांमध्ये तुम्हाला कुणाचं काम चांगलं वाटतं?
अ, पवार साहेबाचं.
पवार साहेबाचं. कोणती कामं त्यांच्या रूपाने चांगले झालेत आपल्या गावामध्ये?
विकास कामं आमदाला याला रस्ता वाट नव्हती, हा समोरला पूल केलेला आहे.
हां हां.
हां, पुन्हा इकडल्या गलीला याला रस्ता नव्हता, हा सिमेंट रस्ता केलेला आहे. पुन्हा पलीकडं सिमेंट रस्ता केलेला आहे. भरपूर विकासाची कामं झाली.
ही सगळी कामं त्यांच्या नेतृत्वाखाली झालेली आहेत का गावच्या सरपंच साहेबांच्या हाताखाली झालेली आहेत? फंड वेगवेगळा असतो
अ, अ, त्यांच्या नेतृत्वात झालेत, फंडातून झालेले आहेत.
त्यांच्या नेतृत्वाखाली, आम आमदार फंडातून झालेली आहेत.
हां, आमदार.
बरं, ठीक आहे. इतर काय समस्या आहेत येणाऱ्या गा काळामध्ये? तुम्ही गावच्या कोणत्या समस्या तुम्ही येणार, जे कोणी नेते असतील, कोणते का नेते आहेत गावामध्ये, त्यांच्याकडे मांडसाल, कोणत्या समस्या आहेत,
गाव विकसित व्हावं.
कोणत्या तरी काय विकासासाठी कोणत्या गोष्टी त्यांच्यासमोर मांडणार की बाबा आता आमच्या गावामध्ये ह्या गोष्टीची कमतरता आहे, गाव पातळीचा विचार करता, तर कोणत्या गोष्टी मागसाल तुम्ही गावासाठी?
एकतर गावामध्ये स- अ, गावचं सुशोभीकरण, पुन्हा जे दवाखाना म्हणा, पुन्हा पशु वैद्यकीय, अशा बरेच काही गोष्टी आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
जिमखाना.
म्हणजे तालीमची व्यवस्था व्हायला पाहिजे गावात, बरोबर?
हम्म.
ठीक आहे. अ, तरी अशा पद्धतीची कामं राहिलेली आहेत. चला एक लास्ट प्रश्नाकडे येऊया आणि आपण स्टॉप करूया. शेतकरी म्हणून काय समस्या आहेत शेतकऱ्यांपुढं? तुमचा व्यवसाय काय?
काय आपलं शेती.
शेती करताय.
हम्म.
शेती करत असताना तुमच्यासमोर काय समस्या यायला लागल्यात की तुम्हाला त्या समस्येवरती सरकारकडून अपेक्षा आहे की बाबा सरकारनं आम्हाला याच्यावरती सोल्युशन द्यावं?
सोयाबीनला भाव द्यावं.
सोयाबीनला
हां, उडीद, हरभरा हे जसे भाव आहेत ह्याचा सोयाबीनला बी भाव द्यावा.
हम्म. हां.
आता सध्या आपल्याकडं मुख्य पीक म्हणजे सोयाबीन झालेलं आहे, प्रमुख पीक.
प्रमुख पीक सोयाबीन आहे.
हां,
हम्म. किती भाव आहे सध्या सोयाबीनला?
आता सध्या आजचा भाव आहे सात हजार सॉरी चार हजार पाचशे.
भाव हा पुरेसा भाव आहे का चार हजार पाचशे?
पुरेसा भाव नाही. हे मनधरणी झाल्यासारखं झालं ह्या भाव.
नाही, किती असायला मंदरणी झाले.
हम्म. आणि त्याच्यामध्ये हमाली घ्या, काढता घ्या, एक दोन पाहिले इकडं ना तिकडं, असं होऊन चालू विषय. म्हणजे शेतकऱ्याला जेवढा माल घेऊन जात तेवढ्या माझा पक्षी येत नाही तर. हां,
थोडक्यात काय तरी जो समस्या आहे शेतकऱ्यापुढे, माला मालाला भाव नाही आहे, या प्रश्नावरती अभिमन्यू पवार साहेबांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय तोटा नुकसान होईल असं तुम्हाला वाटतंय का?
ते सांगू शकत नाही.
ते सांगू शकणार नाही.
हम्म. कोणी सांगू शकत नाही ती.
तुमच्या गावातून नाही सांगू शकणार, कोणच नाही सांगू शकणार. ठीक आहे, लास्ट प्रश्नाकडे येऊया.
कोणी सांगू शकत नाही.
जिंकून येणारा चेहरा तुम्हाला कोण वाटतोय?
पवार साहेब.
पवार साहेब येणार?
हम्म.
गावातून लीड भेटेल त्यांना?
भेटते.
ठीक आहे, चालतं, काय हरकत.
राम राम.
दादा, अभिमन्यू पवार साहेबांना टसल देणारा चेहरा तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या मतदारसंघामध्ये तुम्ही कोण बघताय?
दिनकर बाबुराव माने हे टसल देण्यासाठी इच्छुक आहेत.
दिनकर माने साहेब, श्रीशैल्याप्पा उडगे साहेब आहेत, संतोष भाऊ सोमवंशी साहेब आहेत, त्यांचं कसं वाटतं?
एकच आता दिलेला आम्ही चेहरा तेवढा.
एकच चेहरा दिनकर माने साहेब.
हां, दिनकर माने.
अभिमन्यू पवार साहेबाची काव कामं तुमच्या गावामध्ये कशी झालेत?
झाले, शिवरस्तेही केले आहेत.
शिवरस्ते केले झालेले आहेत.
हं, हं.
समाधानी आहात का त्यांच्या कामावरती तुम्ही?
कामामध्ये समाधान नाही.
का बरं, कोणती कामं राहिलेत आणखी?
बरेच आहेत असे सामान्याची कामं आहेत. हं.
काय समस्या काय आहेत आता जे येणाऱ्या निवडणुकीला जे कोणी तुमच्या गावामध्ये नेते येतील, कार्यकर्ते नेते येतील पक्षाचे, त्यांच्याकडे तुम्ही कोणत्या मागण्या करसाल?
मागण्या बऱ्याच आहेत गावातल्या.
शेतकरी म्हणून काय मागणी असेल तुमची?
अनुदान कुठं आहे की विमा कुठं आहे की आज विमा येऊ उचलाला, अनुदान येऊ उचलाले.
मालाला भाव वगैरे या बाबतीमध्ये कसा समाधानी आहात का? जो भाव भाव भेट मालाला भावाच नाही.
मालाला भावच नाही. हं.
मागण्या करसाल आल्यावर करणार.
करू ना. हं.
एक सामाजिक प्रश्न म्हणून मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे, तुम्हाला काय वाटतं मराठ्याला आरक्षण भेटलं पाहिजे का?
मराठ्याला आरक्षण दिलंच पाहिजे.
दिलंच पाहिजे.
हां.
कोणाकडे मागणी करसाल तुम्ही? माने साहेबाकडे करसाल का अभिमन्यू पवार साहेबाकडे करसाल? तुम्हाला कोण सक्षम कोण वाटतंय?
सक्षम आम्हाला माने साहेबच वाटते.
माने साहेब वाटते.
बस.
अभिमन्यू पवार साहेबांची भूमिका काय आरक्षणावरती?
का आम्ही सांगू शकत नाही त्यांची भूमिका काय आहे ती.
काय सांगू शकणार नाही.
नाही,
चालतं, ठीक आहे. एक लास्ट प्रश्न करून मी शेवट करतो.
काहीच नाही.
जिंकून येणारा चेहरा तुम्हाला कोण वाटतंय?
माने साहेबच आहेत जिंकून येणारे.
माने साहेब जिंकून येणार.
बस.
ठीक आहे, चालते, काय हरकत नाही. दादा, अभिमन्यू पवार साहेब यांना टसल देणारा यांच्या विरोधामध्ये तुम्हाला कोणता चेहरा वाटतोय?
त्यांना ठसल देणारा नाही सध्या.
चेहराच नाही आहे.
हं.
का म्हणताय असं? का बरं असं, कशामुळं?
नाही नाही, काम केलेला माणूस आहे. अं,
थोडक्यात काय विकास कामं भरपूर झालेले आहेत.
भरपूर विकास काम.
कोणते कोणते विकास कामं झाले?
रो ह्याचे हे नाल्याचे काम त्याचं झालेलं आहे, शिवरस्त्याची कामं झालेली आहेत. कोणतंही काम ग- मागायला भागच नाही, मागितले की
म्हणजे काम मागितलं की काम मंजूर आहे.
हा मंजूर आहे. हां,
अं, शिवरस्ते चांगले झालेले आहेत, पूर्ण बांधापर्यंत रस्ते गेलेले आहेत.
हो नंबर हो हो हो.
अं, आता काय समस्या आहेत दुसऱ्या गावच्या आणि गाव पातळीवरती येणाऱ्या काळामध्ये जर आ- पवार साहेब आले किंवा दिनकर माने साहेब असतील किंवा दुसरा कोणता चेहरा येईल गावामध्ये आल्यानंतर काय मागण्या करसाल तुम्ही?
नाही नाही, एवढा तरफदार एवढा काम कामाचा आमदार मागही झालेला नाही, पुढे होणार नाही, न भूतो न भविष्यती.
न भूतो न भविष्य ते असं काम आहे यांचं. चल ठीक आहे, काही मुद्दे आहेत त्या मुद्द्यांवरती त्यांना घेरले जाते. शेतकऱ्याचा प्रश्न असेल, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही आहे,
शेताच्या मालाचे तो तेवढा प्रॉब्लेम आहे थोडा.
तेवढा प्रॉब्लेम आहे.
आणि मराठा आरक्षण एक धोका झाला तर आमदार साहेबाला मराठा आरक्षणमुळे होईल.
मराठा आरक्षण होईल धोका. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती तुम्हाला काय वाटते, साहेबांची काय भूमिका आहे?
सामाज साहेबाची तेवढ्याच कामात प्रकट भूमिका नाही.
नाही आहे. मराठाला आरक्षण मग कसं भेटून जाईल? भेटायला पाहिजे का मराठाला आरक्षण? हा पहिला मुद्दा आहे.
भेटावं लागते.
भेटायला पाहिजे.
हां,
मग कशा पद्धतीने भेटेल वाटते तुम्हाला?
आर्थिक निकषावर मिळावं.
आर्थिक निकषावर मिळावं, म्हणजे जो गरीब, जो हक्क, ज्याला हक्क आहे त्यालाच भेटावं.
गरीब आहे त्याला मिळावं. हां, पाचशे एकरवाला मराठी आहे ना एकरवाला मराठी आहे.
एकरवाला मराठी.
हां
बरं ठीक आहे. तर अ, जरांगे पाटलाची जी लढाई चालू आहे, समजा जरांगे पाटील त्यांचं तुम्हाला त्यां- त्यांना तुम तुम्ही समर्थन देताय का?
हां हो.
समर्थन आहे त्यांचं तुम्हाला? अ, जरांगे पाटील साहेबांनी जर तुमच्या तालुक्यामध्ये जर चेहरा दिले की मराठा चेहरा म्हणून या चेहऱ्याला तुम्ही निवडून द्या म्हणून, तुमचं मतदान कुणाला होईल? अभि
नावे नावेला जर मराठा आरक्षणामुळं मतदान जरांगे पाटलाला द्यावं लागते, नाहीतर ते त्याचा जर विरोध मराठा जरांगे पाटलाचा जर विरोध नाही झाला तर एकशे एक टक्का अभिमन्यू पवारला मतदान राहील.
थोडक्यात तर जरांगे साहेबांनी जर चेहरा दिले तर तुम्ही त्या चेहऱ्याला मतदान करा.
हां, त्यालाच करणार.
म्हणजे थोडक्यात ही म्हणा लागलेत की जातीसाठी माती खाऊ असं मराठामध्ये एक वचन चालू आहे सध्या, तसं वागणार.
हां, हो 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 वागणार.
म्हणजे थोडक्यात काय, फक्त मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती
विकासाबद्दल नाव ठेवायला जागा नाही आमदारला.
विकासावरती नाव नाही ठेवायचं
फक्त ही आरक्षणामुळं अडचण येईल असा.
आरक्षणामुळे. ठीक आहे, चालतंय. दिनकर माने साहेबांचा काळ कसा होता? मागे दहा वर्षाखाली त्यांचा बी काळ होता,
चांगलं होतं की आमदार ती, त्याच्यापेक्षा ही जास्त कर्तबदार आहे.
त्याच्यापेक्षा त्यांच्यापेक्षा जास्त करतात. ठीक आहे, चालतंय. जिंकून कोण येईल? दिनकर माने साहेब येतील का? जर समजा दिनकर माने साहेबांचं तिकीट भेटलं तर?
आरक्षण जर आडवं नाही मध्ये आलं ह्या दोघाच्या ठसलमध्ये तर अभिमन्यू पवारची ते.
दादा, अभिमन्यू पवार साहेब यांना टसल देणारा चेहरा त्यांच्या विरोधामध्ये तुम्ही कोण बघता?
माझं मत आहे, दररोज जे खायचं अन्न आहे आपलं ते कुठं निघतंय?
शेतामधून होते.
शेतात निघतंय. मग शेतात निघतंय, मग तुम्ही शेतकऱ्याला पगार देता, महिलाला पगार देता, साठ वर्षाची पगार देता, हां, बायाला दीड हजार रुपये देता महिन्याला महिन्याला म्हाताऱ्याला देता, अनुदान देता, हां, तुम्ही हे जे सगळं देता हे सगळंच दिल्यावर शेतात कोण काम करेल?
शेतात काम करेल कोण? बरोबर आहे.
कोण करेल? मग खावं काय
रोजगारी वगैरे रोजगारी नाहीत का
रोज? आणि कोण येते सांगा मला? तुम्ही सगळं देऊ लागला, हां, तू कुणालाच काय देऊ नका, अन्न देता, कोपन देता, पैसे देता, काय बी देऊ लागला तुम्ही, आणि तुम्ही सगळ्या जगाला आळशी बनविलो.
आपल्या जश हां.
हां, मग शेतात काम कोण करायचं? का कंपनीत गहू ज्वारी डाळ निघते का?
नाही नाही का शेतच आहे, बरोबर आहे.
कंपनी म्हणजे शेतच आहे का नाही? मग शेतच नाही पिकल्यावर खावं काय?
ज्या सामाजिक आपण आपल्या गावा गाव पातळीवर वगैरे ज्याची मागणी जसं आपण करायला लागलोय तसं सरकार करायला लागले.
करू लागले हो, करू द्या. मग आमचं तुम्ही सगळेच एका दिवशी ताब्यात घेणार आहात घर शेत, मग बाहेर देशासारखं करणार तुम्ही आम्हाला? बाहेर देशासारखंच होईल ना आमचं. ब- इंग्लंड अमेरिका जसं आहे तसं करचाल मग.
तुम्ही आता प्रश्न
तुमची दादागिरी झाली ही सगळी. हां, झाली का नाही दादागिरी?
तुम्ही प्रश्न
हां, मग तुम्ही सगळंच बंद करा आणि शेतात आम्हाला काम करून खायला शिकवा.
बरोबर आहे.
का कंपनीत गहू ज्वारी तांदूळ निघतात का?
नाही नाही निघत नाही.
हां? अन्न देऊलाला टेम्पो रोज पाठवून, कोपन देऊलाला फुकट, गॅस देऊलाला, लाईट देऊलाला, शेतकऱ्याला पगार देऊलाला, हां? महिला दीड हजार रुपये महिला सोयाबीन कोण काढायचं सगळं वाटूळ होऊ लागलं शेतात.
बरोबर.
येतील का बाया सोयाबीन काढा? हां,
नाही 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 येणार. त्याच्यावरती उपाय काय मग? आता तुम्ही प्रश्न तयार केला, आता उपाय काय सांगताल सरकारला?
शासनानंच कर, काहीच द्यायचं नाही कुणाला, मला बी द्यायचं नाही, कुणाला द्यायचं नाही, कुणालाच काही द्यायचं नाही.
कुणालाच काही नाही.
सगळ्यांनी काम करून खायचं.
मग
आणि सगळी निरो सगळे माणसं कुणा ढेरी आली आहे, कुणाचं बी पी वाढले, हे आयतं खाऊन
महिलांना जेव्हा विचारलो मी तेव्हा त्यांचं म्हणणं असं आहे की माझ्या दीड हजार रुपये आम्हाला सरकार द्यायला लागले,
अहो, आले पण शेताला कोण जाऊ सोयाबीन काढाय?
ते दीड हजार रुपये आलेले पैसे आम्ही कुठे दवाखान्याला वगैरे चांगल्या कार्यासाठी वापरायला लागलो.
आणि नवरा बायकोचं भांडण लागले, बायको देणं नवऱ्याला पैसे, आमच्या घरी लागले भांडण, मला सोनं घ्यायचे म्हणून, सुना आमची लोकाला पैसे देणं झाले.
दीड हजार रुपयामध्ये सोनं
आणि तेवढेच दोन चार महिने येतील, पुन्हा दोन चार, पुन्हा दोन चार, पुन्हा दोन चार.
दोन चार
हां,
बरं आहे, कमीत कमी सरकारतर्फे सोनं तर भेटायला लागले.
काहीच द्यायचं नाही कुणाला, काहीच द्यायचं नाही.
नको काहीच. ठीक आहे. येणारे जे कोणी आपल्या गावामध्ये नेते आलतील त्यांच्यापुढे ही समस्या मांडणार का तुम्ही?
हां हां, समस्या मांडणार. आणि कोण बी आलं तर आम्हाला चांगलाच आहे, कोणता बी नेताच आहे, ही येऊ द्या ना ते येऊ द्या.
मांडणार.
हां, हो, आम्हाला सगळे सारखेत, सगळे सारखेत आम्हाला.
अभिमन्यू पवार साहेबां, दिनकरराव माने साहेब,
कोण बी येऊ द्या, आमचं त्याचं काम बघून आम्ही त्याला मतदान करू. आम्ही कुणाचं घेणं नाही देणं नाही, आम्ही कुणाचं चहा चहा बी पेत नाही.
सामाजिक काही प्रश्न आहे? तुम्ही आता वैयक्तिक प्रश्न मांडलो की बाबा रोजगारी वगैरे भेटत नाही आहेत, सामाजिक प्रश्न आरक्षणाचा मुद्दा आहे, याच्याकडे कसं बघताय?
आम्हाला त्याच काय गरज नाही हो, जे काम करील त्याला देणार आम्ही. आरक्षण आरक्षण मग तर हे झाल्यावर जरांगे जर त्यांना सांगितलं बुवा असं करता, आम्ही जरांगेचं ऐकणार शेवटी.
आरक्षणाच्या मुद्द्यावर म्हणजे जे आहे ते आता जरांगे साहेबांवरती आहे, त्यांनी जसा आदेश देतील त्यानुसार ऐकणार,
हो हो हो, आम्ही ऐकणार. आणि जरांगेचं जर शासनानं ऐकलं तर मग शासनाचं ऐकणार, हां, नाहीतर जरांगेचं ऐकणार.
हां, मग शासनाचं ऐकणार, तुम्हाला जरांगे साहेबाचं ऐकणार.
हां हो,
शासन ऐकेल का जरांगे साहेबाची जी मागणी आहे की लवकरात लवकर मराठा जो समाज आहे यांना ओबीसी प्रवर्गातून आरक्षणाची मागणी करायला लागलेत, ऐकेल का शासन?
शासनाला सगळंच कळते बघा. कोर्ट आहे, न्यायाधीश आहेत, मंत्री आहेत, सगळे अनुभवी आहेत, त्यांना कळते ना का करायचे ते. आम्ही सांगायची गरज नाही ह्याला एवढं द्या त्याला तेवढं द्या, त्यांनी चौकटीत बसून का करायचं ते करायचं.
करायचं.
आम्ही हे देऊ नका आणि द्या असं का बरं म्हणा, लोकांच्या ताटातलं घ्यायचं नाही, दुसऱ्याच्या ताटातलं घ्यायचं नाही.
हां हां.
त्यांना कळते का करायचं ते.
ताटातलं म्हणजे कसं म्हणाला ताटातलं म्हणजे?
हां, त्याचं आरक्षण कमी करून आम्हाला का बरं द्यायचं, दुसऱ्याचं आरक्षण करून आम्हाला द्यायचं द्यायचं नाही.
जरांगे साहेब म्हणतात की आमच्याच हक्काचं आरक्षण होतं एकोणीसशे चौऱ्याण्णवला पहिल्यांदा, ते आमच्या हक्काचं आरक्षण आम्हाला न देता त्यांनी ओबीसी समाजाला देऊन टाकलं, ते आमचंच आरक्षण आहे असं म्हणतात.
मग शासनानं त्याच वेळेस विचार करायचा. आज हैदराबादचं जे आणलंय का नाही त्याप्रमाणे चला ना, हैदराबादहून आणले का नाही त्याप्रमाणे करा.
हां हां. हैदराबाद गॅजेटनुसार मागणी आहे की मराठ्यांना आरक्षण भेटावं, कुणबी प्रमाणपत्र आढळलं तिथं.
सरकार ते पण करत नाही.
मग त्याप्रमाणे द्या.
द्यायला पाहिजे पण करत नाही.
नाही, द्यायला पाहिजे.
कागद घाल झालेत असं म्हणा लागले.
असं काही म्हणते सरकार आहे मतासाठी, मतासाठी काही म्हणते
मतासाठी का? सरकार. तुम महायुतीचं सरकार आहे, मग ह्याला फटका होईल का ह्या निवडणुकीमध्ये?
होणार.
होणार.
होणार होणार, शंभर टक्के होणार.
शंभर टक्के.
मोफत्याचं मी सगळंच घेता, अनुदान घेता, पगार घेता, विमा घेता, सगळंच घेता, पण आम्ही जरांगेच ऐकणार शेवटी.
शेवटी जरांगे साहेब.
हां हो.
ठीक आहे, चालतंय. विधानसभा दोन हजार चोवीस अगदी दोन महिन्यावर येऊन ठेपलेली आहे. आता निवडणूक आहे लागलीच आहे ना. अभिमन्यू पवार साहेबांना टसल देणारा, त्यांच्या विरोधात चांगला चेहरा तुम्हाला कोण वाटतंय? चेहरा आहे का समोर?
हा म्हणून पवारच झाला हो.
म्हणजे अभिमन्यू पवार साहेबाच्या विरोधामध्ये तुम्हाला कोण वाटतंय का की बाबा चांगली निवडणूक लढवणार कोणी?
नाही, ते आपलं लक्षच नाही तिकडं.
लक्षच नाही. कामं कशी वाटतात अबू साहेबांची, अभिमन्यू पवार साहेबांची?
त्यांचं बा कामाला नाव ठेवायला जोडच नाही हो.
जागा नाही नाव ठेवायला.
हां.
एकीकडे जुन्या काळामध्ये पहिलं दिनकरराव माने साहेब होते, आता अभिमन्यू पवार साहेब आहेत. आपण समजा त्यांच्या विकास कामाला जर आपण पारड्यामध्ये ठेवलं तर कुणाचं पारडं जड वाटते तुम्हाला?
आता सध्या का पहिलं?
पहिलेच काम दहा वर्षाखाली होते दिनकरराव माने साहेब.
काय केलं आणि ह्यांनी काय केलं?
हा, दोघांमध्ये तुम्हाला कुणाचं काम चांगलं वाटतं?
ह्या पवार चांगलं झाले.
पवार साहेबाचे काम चांगले वाटते. कोणती कोणती कामं झाली?
आता इकडे स- पुलाचं झालं, हे आपले रस्ते झाले.
चालतं, इकडे बाबाला विचारूया. अं, बाबा, अभिमन्यू पवार साहेब यांच्या विरोधामध्ये त्यांना टसल देणारा चेहरा तुम्ही कोण बघताय?
पसंत त्याला अं, जोडच नाही आत्ता.
सध्या जोडच नाही.
हम्म.
असं कशामुळे म्हणता तुम्ही जोड नाही?
आता इतके कामं केल्यावर, इतकं खाऊ घातल्यावर फुकट त्यांनी, इतकं लेकराला सांभाळण्याने एवढं तालुक्याला सांभाळले. हां, तुम्ही रॅशन म्हणा, तिकीट म्हणा, काय हार एक आणि कोण मेलं कोण काही केलं तर लगेच हाक मारल्याबरोबर इथं तयार आहे.
म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी हाक मारलेलं की माणूस आपल्या गावामध्ये यायला लागला.
मध्ये तसला माणूस आमदार येणं म्हणजे काही आता.
म्हणजे आमदाराच्या ठिकाणी आपल्याला एक माय सावली देणारा एक आई रूपी माणूस भेटला.
हा, आई बापाच्या ठाईच आहे ती.
आई बाबाच्या ठाईच आहे.
हां.
त्यांना घेरलं जाते शेतकऱ्याच्या मुद्द्यावरती घेरलं जाते. त्यांना म्हणलं जाते की सोयाबीनसारख्या पिकाला प्रमुख पीक आहे आपलं, त्या पिकाला भाव नाही म्हणलं जाते. या मुद्द्याकडे तुम्ही कसं बघता?
समध्या गोष्टी करणं काही शक्य असते का? काही काही तर राहत असते मागं त्याला, हं, काही होते काही नाही. त्यांच्या तर का निव्वळ अं, लगेच कणगीतून काढून द्यायच्या का त्यांना तर? मग ही लोक काही तर चुका धरून बसतात का?
आरक्षणाच्या मुद्द्यावरती बी त्यांना त्यांच्या त्यांच्या सरकारला घेरले जाते की आरक्षण देत नाही म्हणलं जाते. तुम्हाला काय वाटते, मराठ्याला आरक्षण भेटावं वाटते का?
ही भांडणाचं मूळ करलेले, ही उगं दुसरं काही करणं झालं.
ही बक्कळ करून का फायद्याचा? ही का बरं ती करायची होतं तर ह्यांच्या हातात पंचवीस साठ वर्ष सत्ता होती, ह्यांनी काय केलेत?
म्हणजे साठ वर्षापर्यंत यांनी मराठाला आरक्षण दिलं नाही, ते आत्ताच बरं उठलेत म्हणतात, बरोबर आहे.
हां हो.
आरक्षण भेटलं पाहिजे का मराठ्याला, हा मुद्दा आहे.
आरक्षण ही नोकरीकरता थोडं ह्याच्या पायी चालू आहे. लेकरं जी आता क्षेत्र थोडे थोडे झाले आहेत, आता हात पोहोचणार, काहीतरी नोकरी उद्योग राहो म्हणायचा, ही एवढाच उद्देश त्याच्या पाठीमागं.
भेटावं का नाही आरक्षण मराठ्यावाला?
भेटावं भेटणे असं नाही, पर म्हणजे समसमान करून टाकावं कायदा, काहीच करून नाही,
म्हणजे कुणालाच आरक्षण नको, कुणालाच काही नाही, डायरेक्ट सगळ्याला समान समान.
समान.
चांगलं वाटते काय असं?
हां,
चालतंय. लाडकी बहीण योजना म्हणली जाते सरकारची की निवडणूक पुढील आली असताना आत्ता लक्षात घेऊन ही निव आणले म्हणजे ती योजना, दीड हजार रुपये देव बहिणीवाला, मतदान घ्यावं त्यांचं, असं म्हणायला लागले. तुम्हाला का वाटतंय?
त्यांना हरेक जणाला जगवावं ही त्यांचा हेतू आहे. हे नाही आता काही बी अनेक जण आणि काही बी म्हणणार आहेत, मतदान घ्याय पाहिजे म्हणणार आहेत, पैसे वाटलालेत म्हणणार आहेत, काही बी म्हणणार आहेत, त्याचं काय.
हां, म्हणजे थोडक्यात ही योजना चांगली वाटते का तुम्हाला?
हां, चांगलीच म्हणजे प्रत्येकाच्या घरोघर योजना आली.
चांगली योजना आली आहे योजना, प्रत्येक लाडक्या बहिणीला लाभ झालाय.
हां, झाला.
ठीक आहे, चालेल. एक लास्ट प्रश्न विचारतो, अभिमन्यू पवार साहेब जिंकून येण्याचे चान्सेस किती आहेत, म्हणजे किती वाटते तुम्हाला, क- क- किती वाटते?
आत्ता ही म्हातारे ही बहिणीचं ही ती ही तर टाकणारी आहेत, पण ही तुमच्यासारखे पोरं जी आहेत आता शिवसेनेकडे पळायचे, ह्यांचं काही सांगणार
म्हणजे तरुण वर्ग शिवसेना म्हणतोय, दिनकरराव माने साहेबांचं नाव घेतोय, बरोबर, किंवा संतोष भाऊ सोमवंशी असतील त्यांचं नाव घेतोय, आणि जे ज्येष्ठ मंडळी आहेत गावातील त्यांचं मत
त्यांचं तर नावच नाही की हो त्या दुसऱ्याचं.
त्यांनी दिनकरराव माने साहेब म्हणतात, शिवसेना,
शिवसेना, दिनकर मान्याच म्हणून नाही, फक्त शिवसेना.
हां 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 शिवसेना शिवसेना म्हणतात.
हां.
चालतं, ठीक आहे. अभिमन्यू पवार साहेब सत्ताधारी आमदार आहेत आपल्या इथं, आपल्या औसा मतदारसंघाचे, यांना टसल देणारा चेहरा तुम्ही कोण बघताय आपल्या मतदारसंघातून?
संतोष भाऊ
संतोष भाऊ सोमवंशी बघताय. आपल्याकडे दिनकर माने साहेब आहेत आणि श्रीशैल्या उडगे साहेब आहेत, त्यांच्याबद्दल काय म्हणताय तुमचं? हां?
त्यांचं नाही.
संतोष भाऊ सोमवंशी. अ, चला ठीक आहे. विकास कामाबद्दल कसं वाटतं तुम्हाला स- अभिमन्यू पवार साहेबांच्या?
साहेब चांगलं काम आहे, चांगले
साहेबांची कामं चांगली आहेत. अ, कोणती कोणती कामं झाली त्यांची?
म्हणजे बकळे झालेत कामं, रस्ते झाले आहेत, पूल झाला आहे, सगळं झालं.
हम्म. थोडक्यात काय तर कामाबद्दल संतुष्ट आहात. एक प्रश्न विचारूया, थोडा सामाजिक प्रश्न आहे हा, मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे. या मुद्द्याकडे पवार साहेबांची काय भूमिका आहे?
चांगलीच आहे भूमिका.
त्यांना वाटते मराठ्याला आरक्षण भेटलं पाहिजे?
आता ते बा भेटते न भेटते त्यांना आता आपण काय माहीत, आपल्याला काय माहीत.
नाही, पण चल ठीक आहे, काय हरकत नाही. एक लास्ट प्रश्न विचारून शेवट करतोय. जिंकून येणारा चेहरा तुम्हाला कोण वाटते? तुम्ही म्हणला की इकडे अभिमन्यू पवार साहेब, दुसरीकडे सोमवंशी साहेब, दोघांना जर तिकीट भेटलं तर तुम्हाला काय वाटतं कोण जिंकून येईल?
अभिमन्यू पवार साहेब.
अभिमन्यू पवार साहेब येणार. ठीक आहे, चालतंय. ठीक आहे मित्रांनो, औसा मतदारसंघाचे आमदार कोण आहेत माहिती आहे का?
आमदार अभिमान पवारच माहीत.
आपल्या तालुक्याचे आमदार अभिमन्यू पवार साहेब.
हां.
अं, दिनकरराव माने साहेब, श्रीशैल्याप्पा उडगे साहेब, संतोष भाऊ सोमवंशी नाव ऐकलंय का?
नाही बाबा, मी ऐकायला नाही.
फक्त अभिमन्यू पवार साहेबांचं नाव ऐकलंय.
हां.
काम कसे झाले तर अभिमन्यू पवार साहेबाची कामं कशी झाली?
नीट बाबा. हां. केले की मग काल एवढं के केलंय त्यानं. हां, ही एवढं
कोणतं काम केलं? हे का मंदिर कोण बांधलं?
मान्याने एवढं काम केले आमच्या मंदिरचं.
दिनकरराव माने साहेबांनी हे काम केलेलं मंदिराचं.
हां. हां.
ठीक आहे. अभिमन्यू पवार साहेबाची गावामध्ये कामं कशी झालेत?
बघ झाले, चांगले झाले तर.
चांगले झालेत.
हां.
त्यांना मतदान करणार का तुम्ही या निवडणुकीमध्ये?
करताव की आम्हाला घर द्या म्हणा, करताव म्हणा, आम्हाला घर नाही राहिला. ओके.
घर नाही, घरकुलाच्या मध्ये फॉर्म भरलाय का?
हां. नाही अजून.
फॉर्म भरला नाही. पहिला आमदार होते जुने दिनकरराव माने साहेब, आता अभिमन्यू पवार साहेब आहेत.
हां.
हो.
अ, या दोघांमध्ये दिनकरराव माने साहेब आणि अभिमन्यू पवार साहेब यांचा दोघांचा काळ तुम्ही बघायला, सध्या आमदार अभिमन्यू पवार साहेब आहेत, पहिले दिनकरराव माने साहेब होते.
दोघांनी चांगलं केलेलं आहे कार्य.
दोघांचं काम चांगलं वाटलं.
हो, चांगलं वाटलं.
दिनकरराव माने साहेबाचं कोणतं काम चांगलं वाटलं आणि अभिमन्यू पवार साहेबाचं कोणतं वाटलं?
<laughs>
तिकडे विचारायची गरज नाही, काय हरकत नाही असं ते. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आता आपल्या गावामध्ये जे नेते लोक येतील, अभिमन्यू पवार साहेब येतील ना किंवा दुसरे जे नेते येतील गावामध्ये, त्यांना तुम्ही कोणत्या समस्या सांगसाल की तुमच्या वैयक्तिक समस्या असतील किंवा गावच्या समस्या असतील किंवा समाजाच्या समस्या असतील, कोणत्या समस्या त्यांच्या तुम्ही मांडणार?
हं. आमच्या मांडू गावाचं काय कोणतरी म्हणतील, पण आम्ही आमच्यासाठी तर करू की.
काय समस्या आहेत तुमच्या?
आमची काय साठ वर्षाची पगार व्हावं.
साठ वर्षाचे पगार आहे.
हं, बहिणी लाडक्या बहिणीचं वय झालं झालं म्हणले, नाही म्हणले.
हां हां हां.
आणि पुन्हा ती काय की आहे म्हण की.
वयोश्री आहे योजना,
हां, ती बी नाही, काही काहीच मिळालं नाही आम्हाला.
या योजनेचा लाभ झालेला नाही तर साहेबांकडे आता जी
नाही. हां, काही सांगितलेलंच नाही आम्हाला, हे होत नाही म्हणते.
होत नाही म्हणले.
हं.
वयोश्री योजनेबद्दल विचारला असाल तुम्ही गावातल्या पुढाऱ्यांना,
तर म्हणले तुमच्या इथं होत नसते म्हणले.
का बरं होत नाही?
का बरं होत नाही तर ते कोणतं तरी एकच होते म्हणे.
कोणतं तरी कोणतं एक झालं,
झालं दोन्ही बी झालं नाही, काय सांगावं.
दोन्ही झालेलं नाही.
हं.
लाडकी बहीणचा बी लाभ मिळत नाही आणि
पुन्हा ते साठ वर्षाची पगार बी नाही, ते दुसरं बी नाही, ही तिन्हीत काहीच नाही आम्हाला.
हां मग येणाऱ्या गावात जर साहेब कोणी आले तर त्यांना तुम्ही म्हणणार हे मागणी असेल तुमच्या.
हां. हं.
ठीक आहे, चालते.